नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण मस्त चमचमीत बांगडा फिश मसाला तवा फ्राय बघणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग इथे मी बांगडा फिश घेतलेले आहे अर्धा किलो. जो
इथे तीन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तीन ते चार चमचे कोकम आगळ घेतलेला आहे, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, पाव चमचा मिरी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि चार ते पाच चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. आता इथं आपण फिश स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण फिशला हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट लावून मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. मी फिशला आता कोकम आगळ, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ लावून व्यवस्थित आता याला आपण अर्ध्या तासासाठी मुरायला ठेवणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व फिशना हळद, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट लावून घेतले. आता याला वीस मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहे. आता आपण फिशला लावण्यासाठीचा मसाला बनवूयात. त्यासाठी इथं मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा मिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर घालून सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने थोडेसे पाणी ॲड करून आपण याची ओलसर अशी पेस्ट बनवून घेणार आहे. या पद्धतीनं अशी ओलसर पेस्ट बनवून घ्यायची मसाल्याची सर्व. आता आपले फिश मुरायला ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता आपण याला मसाला लावून घेऊया. याला व्यवस्थित असा मसाला कोट करून घ्यायचा वरून सर्व फिशना. आज आपण फिश तवा फ्राय बनवतोय, त्यासाठी आपण फिशला मसाला लावताना एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा त्याला आतपर्यंत. ह्याच्यावरती आपण रवा वगैरे काय कोट करणार नाही, व्यवस्थित मसाला लावून त्याला आपण फ्राय करून घेणार आहे. या पद्धतीनं सगळीकडे मसाला असा लावून घ्यायचा. आता इथं तुम्ही बघू शकताय आपले सर्व फिशला मसाला कोट करून झालेला आहे, एकदम छान झालेला आहे मसाला कोट. आता आपण फिश फ्राय करायला घेऊया. आता आपण फिश फ्राय करण्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाले आपलं. आता त्यामध्ये मी फिश सोडून फिश फ्राय करत असताना बारीक गॅसवरतीच फ्राय करायचा. एक साईड भाजायला एखाद मिनिट लागेल, जास्त वेळ नाही लागत. एकदम मंद गॅसवरती याला आपण छान आता फ्राय करून घेणार आहे. आता इथं आपला फिश फ्राय करायला ठेवून एक ते दीड मिनिटं झालेला आहे. आता आपण याला अलगद पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण छान भाजून घेऊया. इथं आपले फिश तवा फ्राय तयार आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथं तुम्ही बघू शकता फिश तवा फ्राय खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेला आहे. वरचं कोटिंग सुद्धा त्याचं एकदम क्रिस्पी झालेलं आहे. भन्नाट अशी त्याची चव लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.